समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
गुरुवार दिनांक 24 जुलै 2025 रोजी भिलवडी येथील सेवानिवृत्त शिक्षक नामदेव संतू कांबळे यांचे वयाच्या 83व्या वर्षी अल्पशा आजाराने निधन झाले. ते धम्म उपासक प्रशांत मेधावी तसेच मसूर गावच्या ग्रामविकास अधिकारी कविता मनोज कांबळे यांचे वडील होत. नामदेव कांबळे हे नामदेव गुरुजी या नावाने परिचित होते. त्यांच्या पश्चात पत्नी, 4 मुली, मुलगा, सून, नातवंडे असा मोठा परिवार आहे. त्यांचा रक्षा विसर्जन व जलदान विधी व पुण्यानुमोदन कार्यक्रम रविवार दिनांक 27 जुलै रोजी सकाळी 10 वाजता भिलवडी येथे होणार आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.